जैवविविधतेनं नटलेल्या सिंधुदुर्गात पर्यटनाला चालना देण्यासाठी जे काही लक्षवेधी प्रकल्प तयार होत आहेत, त्यात पारपोली या गावचा उल्लेख आवर्जून करावा लागेल. कारण फुलपाखरांचं गाव अशी ओळख असलेल्या या गावात सलग तिसऱ्यांदा फुलपाखरू महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाला नुकतीच शानदार सुरुवात झाली. पालकमंत्री नितेश राणे आणि माजी पालकमंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. वन खात्यानं केलेल्या अत्यंत शिस्तबद्ध नियोजनामुळं मोठ्या संख्येनं पर्यटक इथं दाखल झाले, तर परिसरातले ग्रामस्थ आणि युवक युवतींनीही मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. संपूर्ण महाराष्ट्रात साधारण फुलपाखरांच्या 250हून अधिक जाती आढळतात, तर सह्याद्री घाटाच्या जैवविविधतेचं वरदान लाभलेल्या पारपोलीत तब्बल त्यातल्या 200हून अधिक प्रजाती असल्याचं निसर्गप्रेमी सांगतात. सदर्न बर्ड विंग हे सर्वात मोठं फुलपाखरूही पारपोलीत आढळतं. फुलपाखरांचं निरीक्षण करण्यासाठी इथं खास ठिकाणं आणि रस्ता बनवण्यात आला आहे. आता तर पारपोली ट्री हाऊस आणि भव्य अशी कमानही उभारण्यात आली आहे. यामुळं पर्यटकांच्या निवासाची अत्यंत चांगली सोय झाली आहे. दरम्यान या महोत्सवात सहभागी युवक युवतींनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नमस्कार, माझं नाव साक्षी गावडे. या सिंधुदुर्गातील फुलपाखरू महोत्सवाला आम्ही सगळे मित्रमैत्रिणी इकडे आलेलो आहोत हे सगळं बघण्यासाठी आणि आम्हाला हे अगदी खूप छान आवडलेलं आहे. आम्ही पहिल्यांदा इकडे आलो आणि खूप आवडलं आहे आम्हाला आणि आम्ही खूप अतिशय एक्सायटेड आहोत इकडे सगळं बघण्यासाठी आणि आम्ही सगळे बघतो आणि ही सगळी माझी फ्रेंड्स आहेत आणि ते माझ्यासोबत आलेले आहेत आणि खूप आम्हाला चांगलं वाटलं इकडे येऊन आणि सगळ्यांना चांगलं वाटलं आहे. सगळ्यांच्या वतीने मी आज तुम्हाला हे सांगत आहे की तुम्ही इकडे या, नक्की व्हिजिट करा आणि बघा इकडे किती छान छान आहे. आम्ही इकडे पारपोली गावात आलेलो आहोत सगळी.
नमस्कार, मी ओमकार विठ्ठल गावकर. आज या कार्यक्रमात आम्ही सर्व कॉलेजचे विद्यार्थी उपस्थित होतो. आम्हाला या कार्यक्रमात येऊन फार चांगलं वाटलं. फुलपाखरू महोत्सव, फुलपाखरू कमांड म्हणा, आम्हाला फारच आवडली.
नमस्कार, मी राजेश कविटकर. तर पारपोली फुलपाखरांचं गाव म्हणून उगाचच झालेलं नाही. तर या पारपोली फुलपाखरांच्या गावात तुम्हाला विविध प्रकारचे असे 180पेक्षा प्रजाती बघायला भेटतील. त्याचबरोबर दुर्मिळात दुर्मिळ असे पक्षी पण इथं भरपूर प्रमाणात आहेत. तर या पारपोलीमध्ये तुम्हाला यायचं असेल तर सावंतवाडी तालुका आहे आपला आणि त्या तालुक्यातून एक 21 किलोमीटर पारपोली हा गाव आहे. तर या गावात तुम्हाला फुलपाखरं बघायची असतील तर साधारण एक सकाळी 8 ते 11 हा टायमिंग योग्य असतो त्यांच्यासाठी आणि ह्या 8 ते 11मध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणात विविध फुलपाखरे बघायला भेटतील. त्याचबरोबर इथं राहायला पण चांगल्या प्रकारचे होमस्टे आहेत. तिथं तुम्हाला इथलं स्थानिक जेवण वगैरे व्यवस्थित भेटू शकते. तर त्याचबरोबर इथं येण्यासाठी तुम्हाला ट्रेलसाठी येण्यासाठी एक फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या म्हणजे पारपोली वन समिती पारपोली या गावच्यासाठी गाड्या पण भरपूर आहेत. तर त्या गाड्या स्वरूपात तुम्ही इथपर्यंत पोचू शकता आणि इथला तुम्ही नक्कीच आवर्जून भेट द्या या पारपोलीला, असे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.
सावंतवाडीचे उपवनसंरक्षक मिलीश शर्मा यांनी महोत्सवाबाबत माहिती दिली. सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून 2 ट्री हाऊस उभारण्यात आले असून आता इथं पर्यटकांच्या निवासाची अत्यंत चांगली सोय करण्यात आली आहे. यामुळं स्थानिकांनाही रोजगार उपलब्ध होईल असं त्यांनी सांगितलं.
सिंधुरत्न योजना अंतर्गत लास्ट 3 साल से फुलपाखरू महोत्सव आयोजन करने का एक कार्यक्रम लिया जा रहा है. यह फुलपाखरू महोत्सव का तीसरा संस्करण है जो सिंधुरत्न योजना आणि जिला वार्षिक योजना अंतर्गत आयोजित किया गया है. इस योजना में इस वर्ष हमने नवीन दो tree houses, Parpoli tree houses बांधे हैं, जो बाहर से आने वाले पर्यटक और हमारे सिंधुदुर्ग के जितने पर्यटक हैं उनके लिए अवेलेबल हैं. साथ ही साथ में हमने जो हमारा बटरफ्लाई ट्रैक है, फुलपाखरू ट्रैक, उसके लिए एक एंट्री गेट की कमान बांधा है. और साथ ही साथ में हमने आज पालक मंत्री सर श्री नितेश जी राणे व हमारे आमदार श्री दीपक भाई केसरकर, इनके शुभ हस्तों से आज फुलपाखरू महोत्सव का शुरुआत किया.
सिंधुदुर्गमधील पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी तसंच वनखात्याच्या अखत्यारीतील शेतकरी आणि नागरिकांशी संबंधित प्रश्न सोडवण्यासाठी मी तसंच आमदार केसरकर हे कटिबद्ध असल्याचं पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितलं.
चांगलं झू आम्ही कसं उभं करू शकतो, त्याही दृष्टिकोनातून प्राणी संग्रहालय ज्याला म्हणतो कसं उभं करू शकतो, त्या दृष्टिकोनातून आमचा तोही प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे आहे. म्हणून मी असो, केसरकरजी असो, मोठे राणेसाहेब असो, निलेशजी असो, आम्ही सगळेजण जे सरकारचे प्रतिनिधी आहोत ते सगळे एकत्र मिळून वनप्राण्यांचा जो त्रास आहे तो कायमस्वरूपी थांबवता कसा येईल त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. एक चांगले कौतुकाची बाब आमचं वन खात्याचं करायला पाहिजे ते गेल्या काही महिन्यामध्ये जवळपास 1000 माकडं आम्ही वन खात्याच्या माध्यमातून पकडून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने दिलासा दिलेला आहे. ती मोहीम आजही सुरू आहे. बिबट्याच्या जिथे जिथे आम्हाला तक्रार येते 48 ते 72 तासामध्ये आमच्या वन खात्याच्या माध्यमातून ते बिबटे पकडले जातात. आता कालच फोंडा या भागामध्ये पकडले गेलेलं आहे. म्हणून अशा पद्धतीचे विविध प्रयत्न आमचे सुरू आहे. कायमस्वरूपी या हत्तींचा आणि याचा तोडगा कसा काढावा त्या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू आहे. हत्तींना काय त्रास आजार होत असेल तर तेवढा पुरतंच ते लोक वनताराकडे पाठवतात, पण सिंधुदुर्गामध्ये राहून अशा पद्धतीचा कॅम्प कसं उभं करता येईल त्यावर आमच्या सरकार पातळीवर दोघांचीही चर्चा सुरू आहे.
तिलारीमध्ये सुद्धा अभयारण्यासाठी त्यावेळी जागा वन खात्याने बघितली होती, पण त्याचा पुढे काही
तो मूळ संकल्पना केसरकर साहेबांची होती. त्या बाबतीमध्ये 2 बैठका झालेल्या आहेत, त्याही बाबतीमध्ये लवकर निर्णय घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. असे काही तक्रारी असतील तर तुम्ही आमच्याकडे द्या. प्रत्येक खात्यामध्ये असे काही झारीतले शुक्राचार्य असतात, माझ्याही खात्यामध्ये आहे. त्या त्या अधिकाऱ्यांवर आमच्या वन खात्यांबरोबर त्या माध्यमातून आम्ही चौकशी करू ना किंवा त्यांच्यावर कारवाई पण करू. एक चांगला DFO आमच्या जिल्ह्याला मिळालेला आहे, चांगला सक्षम मंत्री, एवढे सिनियर मंत्री म्हणून गणेश नाईक साहेब काम करतायत, त्यांच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न सोडवले जातील.
दरम्यान केवळ फुलपाखरू महोत्सव घेऊन पारपोलीत पर्यटन वाढणार नाही, आम्हा ग्रामस्थांचे सर्व प्रलंबित प्रश्न वन खात्याकडून सोडवण्यात यावेत अशी मागणी संयुक्त वन व्यवस्थापन समितीच्या वतीनं करण्यात आली.
पारपोली हा गाव सह्याद्रीच्या उंचीपासून सपाटीपर्यंत आहे. संपूर्ण धबधबे मुख्य धबधबा आंबोली ज्याला म्हणतात तो पारपोलीत येतो, लक्षात ठेवा. सर्व धबधबे पुरीचस, महादेवगड हे पॉईंट पारपोलीचे आहेत आणि पारपोली बहुतांश दानोलीपर्यंत आहे. हे माहिती असूनही आज पारपोली बाबत अन्याय झालेला आहे आणि धबधब्याचा न्याय हा पारपोलीला मिळायला पाहिजे, नुसतं फुलपाखरू नाही. जेणेकरून आता तिथे स्टॉल आहेत, ते स्टॉल आहेत ते बेकायदेशीर आहेत आणि त्याचं अतिक्रमण झालेलं आहे आणि पारपोलीचा युवक हा भरकटत चालला आहे. त्यांनी लाखो माया कमवलेली आहे, पण इथल्या स्थानिकांना ते प्राधान्य नाही आहे. ते स्टॉल हटले पाहिजे, अतिक्रमण. आज निसर्ग टिकला पाहिजे तर तिथलं प्रदूषण कमी झालं पाहिजे, याकडे वन विभाग दुर्लक्ष करत आहेत. आणि एकूणच फुलपाखरू महोत्सव हा चांगला आहे, जेणेकरून तिथे आमच्याकडे होमस्टे आहेत, त्याचा माझ्या स्थानिकांना फायदा होत आहेत, गाईड तयार होत आहेत, ह्या आता ट्री हाऊस आहेत, त्याच्या निमित्तानं इथे कामाला मुलं लागतील गावाचा. त्या पलीकडेही मधु मासेपालन हा एक उद्योग आणता येईल आणि इथे ग्रामीण स्त्रियांना स्थानिक रोजगार शासनानं मिळवून द्यावा. तशीच ही माकडं जी आहेत त्यांचा हैदोस वाढलेला आहे, घराघरात घुसत आहेत, त्यांचा बंदोबस्त करण्यात यावा. नुसती वेताची बांबूची झाडं लावून पर्यटन निधी वन विभागानं खर्च करू नये, त्याऐवजी फळांची जी झाडं जी जनावरांना उपयुक्त आहेत त्याची लागवड जंगलात करावी, जेणेकरून ती गावात घुसणार नाहीत, याचा वन विभागाने विचार करावा. इथे नारळ आहे, नारळाला 8 रुपये किंमत आहे शासनाकडून नुकसान भरपाई, पण बाजारात गेला तर त्याची 50 रुपये किंमत आहे. तरी केंद्र स्तरावरून वन विभागातर्फे 50 रुपये या किमतीनं अटी शर्ती न होता सरळ सरळ त्याचा लाभ नुकसान भरपाई माझ्या Sindhudurg जिल्ह्याने कोकणला देण्यात यावी. कारण नारळ पोपळी भातसुद्धा ही माकडं खात आहेत, हे चुकीचं आहे. उद्या मला सांगा, शेतकरी शेती करून काय फायदा आहे? ते नुकसान करत आहेत. एक दाम 5 पटीनं त्यांना एक दाम द्यावा. आणि हे जे रस्ते आहेत ते बघितले तुम्ही, त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे, हे रस्ते सुधारले पाहिजे. एकूणच निसर्गाची ऱ्हास होण्यासाठी उद्या जे प्रकल्प येतात या इथे पक्षवाल्यांनी इथे जमिनी विकत घेतलेल्या आहेत, उद्या ते प्रदूषण करणार आहेत, हे रोखलं पाहिजे. पारपोलीमध्ये एकही प्रदूषणकारी प्रकल्प येता कामा नये. निसर्ग योग्यतेचे जे प्रकल्प आहेत त्याला अनुसार त्याला शासनाने मान्यता द्यायला पाहिजे. नाहीतर आमचं छोटं आंबोलीला बघितलं तुम्ही किती अतिक्रमण झालं, ते स्थानिक एकजूट असल्यामुळे ते काढल्या गेलेलं आहेत. तसे पारपोलीत उद्या अतिक्रमण होता कामा नये. आम्हाला मोकळा स्वातंत्र्य पारपोली गाव म्हणून हा सुरक्षित ठेवला पाहिजे या दृष्टीनं. आणि इथे सर्व लोकांना पण पारपोलीच्या विनंती करतो, त्यांनी कुठेही कोणाला जमिनी विकू नये, स्वतःच्या गावात स्वतःचा विकासाच्या पर्यटनाच्या माध्यमातून एक विकास करून घ्यावा. आणि इथे स्थानिकांनी आपल्या या स्थानिक जमिनीला महत्त्व देऊन होमस्टेची निर्मिती करून पर्यटक कशा प्रकारे आकर्षित करता याव्या येतील याकडे लक्ष द्यावा. आणि हा शासनाचा जो प्रकल्प आहे आणि जो काही हा पर्यटनाच्या माध्यमातून केलेला हा विकास आहे तो पुढे न्यायचा सर्वांनी प्रयत्न करत आहे.